फुकेवाडी येथील स्वातंत्र्यपूर्व काळापासून रस्ता न बनवल्याने व वनविभागाने रस्ता अडवल्याने नागरिक आक्रमक झाले. बीड तालुक्यातील पिंपरनई ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत फुकेवाडी हे बालाघाटाच्या डोंगर दऱ्यात वसलेले 35 ते 40 घर असणाऱ्या बहुतांश ग्रामस्थ ऊसतोड मजूर आहेत. डोंगर दऱ्यातील सीताफळ, लिंबू आदी रानमेवा विकून पोट भरणारे यांना बाजारहाट, दवाखाना, शाळा आदीसाठी 2.5 किलोमीटर डोंगर चढून 8 किलोमीटर अंतरावर लिंबागणेश या ठिकाणी जावं लागतं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून देखील 75 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा शासनाची बस न पाहिलेले हे बीड शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेले गाव आहे. 1974 पासून या ठिकाणी चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहे. मात्र वन विभागाने यांचा रस्ता अडवल्याने सदरील नागरिक आज मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 12 वाजता आक्रमक झाले होते. यावेळी तात्काळ रस्ता दुरुस्त करावा, अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यांनी गेली अनेक पिढ्यांपासून वास्तव्य करणाऱ्या ग्रामस्थांना 2009 साली शासकीय निधीतून कच्चा रस्ता करण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 115 ते फुकेवाडी रस्ता हा सुधारण्यासाठी या 2.5 किलोमीटर डोंगराळ भागातील रस्त्यासाठी 1 कोटी 86 लाख रुपये निधी मंजूर होऊन डीबी कन्स्ट्रक्शन मार्फत रस्ता करण्यात आलेला आहे. मात्र वन विभागाच्या जागेतून हा रस्ता जात असल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता अडवला. त्यामुळे कंत्राटदार यांनी या रस्त्याचे काम अर्धवट करून सोडून दिले. त्यामुळे रस्ता पूर्ण होणार की नाही यामध्ये ग्रामस्थ चिंताग्रस्त आहेत. त्यांनी रस्त्यावर उतरून तात्काळ हा रस्ता पूर्ण करावा अशी मागणी केली आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला देखील त्यांनी निवेदन दिले आहे.
रस्त्याची अडचण आहे का आम्हाला? हे पूल झालाय, मग मोहरं वनीकरणाने अडविलंय. मग आता आम्ही जायचं कसं, यायचं कसं? आता हे पाऊस आहे, पाणी आहे, आम्ही म्हाताऱ्या माणसाने दुखणं का गिरी झाली तर काय मरायचं का आम्ही इथं?
काय म्हणते वनीकरणवाले?
वनीकरण होऊन देण्यात रस्ता. मग आता काय करायचं आम्ही? आता आम्हाला तर शेती आमची तिकडंच आहे, आम्हाला या जायची सोय नाही.
कोणतं गाव?
फुकेवाडी.
किती वर्षापासून हे गाव इथं?
आता किती वर्षापासून तर आपल्या आधीच आहे ना, तर आपल्यापासूनच आहे का? आमची पिढीने पिढी ह्यातच गेलेली आहे की. मग ह्याचं काहीतरी निवारण पाहिजे. ह्या रस्त्याची आमच्या येण्या जाण्याची, मुलाबाळाची म्हणा, बाया पोराची म्हणा, सोय नाही आम्हाला.
अशा प्रकारे रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी फुकेवाडी येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते.